असं कार्यालय ज्यांनी उभं केलं, ज्यांनी गेले दोन वर्ष अथक परिश्रम करत निर्माण केलं, त्या माननीय अतुल सावे साहेबांसोबत विभागीय संघटन मंत्री संजय कोडगे साहेब, अनिलजी मकरिये साहेब, लक्ष्मण सावजी साहेब, भाऊराव देशमुखजी, शिरीष बोराळकरजी या सगळ्यांचा याच्यात वाटा आहे. या कार्यालयाची ओळख मी म्हणालो तसं इथल्या सोयी सुविधांमुळे नसेल तर लोकांचा प्रश्न आणि लोकांच्या समस्या सोडवण्याचं केंद्र म्हणून असणार आहे. हे कार्यालय आमच्या मंदिरापेक्षाही कमी नाही. हे कार्यालय मित्रांनो सत्तेसाठी नाही तर जनसेवेसाठी आहे. सगळे कार्यालय उभं राहताना आपल्यातला प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पदाधिकारी यांनी आपापल्या परीने समर्पण दिलंय. पण याच सगळ्या समर्पणाचा हिशोब ठेवत ज्यांनी हे कार्यालय, हे दिमाखदार वास्तू आपण उभी केली, सगळीकडे कमळाचा नगराध्यक्ष, कमळाचा महापौर बसवायचा ना, आम्ही बसवल्याशिवाय राहणार नाही, हे आज आपल्याला अतुलजी वचन देतो.